अपार आयडी फॉर्म
अपार आयडी नाही ग, आधार आयडी.
आपली मुलं देखील आपल्याकडे असाच फॉर्म घेऊन आलेले असतील, तेव्हा आपल्याला प्रश्न पडला असेल, आधार कार्ड म्हणजेच अपार आयडी का? तर नाही. तर चला, आजच्या व्हिडिओद्वारे आपण अपार आयडी म्हणजे काय हे समजून घेऊया. अपार आयडी हे भारतातील सर्व विद्यार्थ्यांसाठी डिझाईन केलेले एक विशेष ओळखपत्र आहे. हा उपक्रम दोन हजार वीसच्या नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाच्या अनुषंगाने सरकारने सुरू केलेल्या One Nation One Student I D card आहे. अपार आय डीचा पूर्ण अर्थ आहे Automated Permanent Academic Account Registry. हे एक शैक्षणिक रेकॉर्ड जपून ठेवण्याचं बारा अंकी आधारप्रमाणे असलेलं एक ओळखपत्र आहे. अपार कार्ड म्हणजे काय हे आता आपल्याला कळलेलंच असेल, तेव्हा अपार कार्डमुळे काय फायदे आहेत ते थोडक्यात बघूया. अपार आय डीमुळे विद्यार्थ्यांचे शैक्षणिक क्रेडिट डिजिटल स्टोअर करणे शक्य होणार आहे. यामध्ये प्री प्रायमरी तर उच्च शिक्षणापर्यंत त्याची सर्व शैक्षणिक प्रगती, प्रत्येक वर्गाचं मार्कशीट, सहशालेय उपक्रम, शिष्यवृत्ती, वजन, उंची त्या ठिकाणी डिजिटल स्वरूपात जतन केली जाणार आहे. दुसरा महत्त्वाचा फायदा आहे, मध्येच विद्यार्थी शाळा सोडून दुसऱ्या शाळेत प्रवेश घेणं त्याला सहज शक्य होणार आहे. तिसरा महत्त्वाचा फायदा आहे, आधार कार्डप्रमाणे याच्यात पारदर्शकता व विश्वासार्हता राहणार आहे. हे अपार आय डीचे फायदे आहेत. आता अपार आय डीचे तोटे काय ते थोडक्यात बघूया. बरेच पालक हे आपलं संमतीपत्रक दिल्यामुळे, आधार कार्ड दिल्यामुळे आपला मुलगा आपला राहणार नाही, तसेच आपल्या मुलाला काही झाल्यास त्या शासन अथवा शाळा जबाबदार राहणार नाही, तसेच आधार कार्ड दिल्यामुळे आपला डेटा लीक होऊ शकतो, अशा प्रकारच्या अफवा सर्वत्र पसरवल्या जात आहे. परंतु मित्रांनो, तसे काही एक नाही. अपार आय डीचे कोणत्याही प्रकारचे तोटे नाही, तर मुलाच्या भविष्यासाठी अपार आयडी काढणं अत्यंत गरजेचं आहे. धन्यवाद मित्रांनो.